महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत राधानगरी तालुक्यातील सोळांकूर ग्रामीण रुग्णालयात गुंतागुंतीच्या अनेक शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडल्या आहेत. ग्रामीण भागातील रुग्णांना दर्जेदार उपचार मिळावेत यासाठी वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर ज्योती कोले, भूलतज्ञ डॉक्टर राहुल कदम आणि त्यांच्या वैद्यकीय टीमनं उत्कृष्ट सेवा दिली आहे. सोळांकूर ग्रामीण रुग्णालयात विविध गंभीर आजारांचं योग्य निदान केलं जातं आणि रुग्णांवर तातडीनं उपचार केले जातात. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना या परिसरातील रुग्णांसाठी वरदान ठरली आहे. या योजनेतून गुंतागुंतीच्या अनेक शस्त्रक्रिया यशस्वी केल्या आहेत. वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर ज्योती कोले, भूलतज्ञ डॉक्टर राहुल कदम, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर साईनाथ मिशाल, डॉक्टर मोहिनी इनामदार, स्त्रीरोग तज्ज्ञ doctor Ajit Shinde, doctor Vinayak Lohar, doctor Vaibhav Patil, doctor Pratap Nale, doctor Nitin Patil, doctor Rekha Lohar, doctor Sonali Sawant यांच्यासह अन्य कर्मचारी समर्पित भावनेनं सेवा बजावत आहेत. दर्जेदार वैद्यकीय सेवा मिळत असल्यामुळं परिसरातील रुग्ण सोळांकूर इथल्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी येतात.